या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
स्वराज्य माहिती अधिकार संघटनेच्या वतीनं अक्कलकोटचे नगराध्यक्ष मिलन कल्याण शेट्टी यांच्यासह 115 मान्यवरांचा, गुरुजनांचा सन्मान करण्यात आला. अक्कलकोटचे नगराध्यक्ष मिलन कल्याण शेट्टींसह 115 समाजसेवक आणि गुरुजनांचा स्वराज्य माहिती अधिकार संघटनेकडून शानदारपणे सत्कार आणि सन्मान सोहळा पार पडला. स्वराज्य माहिती अधिकार संघटना जिल्हा सोलापूर आयोजित प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून अक्कलकोटचे नूतन नगराध्यक्ष मिलन कल्याण शेट्टी यांच्यासह सात नगरसेवक, लायन्स क्लबच्या अध्यक्षांसह 42 पदाधिकारी, रोटरी क्लबच्या अध्यक्षांसह 44 पदाधिकारी आणि लायन्स पूर्व प्राथमिक शाळा व प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिकांसह 21 गुरुजन अशा 115 समाजसेवकांचा आणि गुरुजनांचा त्यांच्या अमूल्य सामाजिक आणि शैक्षणिक योगदानाबद्दल शाल, सन्मानपत्र देऊन, मोत्याची माळ घालून, गुलाब पुष्प देऊन सत्कार आणि गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलित करून करण्यात आले. पाहुण्यांचं स्वागत जिल्हा कार्याध्यक्ष सुनील पंडित यांनी केलं, तर प्रास्ताविक मनोगत स्वराज्याचे सोलापूर जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक यांनी करत स्वराज्य संघटनेच्या कार्याचा आढावा सर्वांसमोर ठेवून उपस्थितांना स्वराज्य संघटनेत सामील होऊन समाजकार्य करण्याचं आवाहन केलं. स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक कांबळे, संस्थापक तथा राष्ट्रीय मुख्य महासचिव कमलेश शेवाळे, विश्वस्त तथा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा धनश्रीताई उत्पात यांच्या सूचनेनुसार आणि सर्व विश्वस्त, सर्व संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली 115 मान्यवरांचा गौरव आणि सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.